तर मनालीमध्ये आलो आणि खूप दिवसापासून आम्ही कुठेच गेलेलो नव्हतो. तर आज आलेला आहे माझा भाऊ पण सोबत आणि माझी वहिनी पण आलेली आहे महाराष्ट्रामधून. तर आज ते आल्यामुळे आम्ही चाललो इथे सर्वात फेमस मंदिर आहे एक हिडिंबा देवीचं, जे की सर्व लोक आल्यावर इथे येतातच. तर हे ॲक्च्युली मंदिर स्नोफॉलमध्ये खूप वेगळं दिसतं आणि आत्ता सध्या वेगळं दिसतं. तर मी तुम्हाला, आम्ही लास्ट टाईम दोन हजार बावीसमध्ये आलो होतो, तर तेव्हाचा पण एक व्ह्यू दाखवेल तुम्हाला की ते मंदिर स्नोफॉलमध्ये कसं दिसतं आणि आत्ता कसं दिसतं. सो आता आमच्यासोबत चला, तुम्हालाही दाखवतो तिथेच काय काय आहे, तिथून जायचं कसं, सर्व गोष्टी. मला इथे रेंटने स्कूटी वगैरे मिळून जाते आणि पर डे तर आता आमचे चार्जेस आहे पाचशे रुपये एका दिवसाचे, बाकी पेट्रोल आपणच टाकायचं आहे. आणि आमची तर आपली कॅम्पर व्हॅन सगळ्यांना माहितीच आहे, पण कॅम्पर व्हॅन कसं असं छोट्या छोट्या डिस्टन्सला काढू शकत नाही. आता सध्या आम्ही जो रूम घेतलेला आहे, आमचं जे होमस्टे, तिथून हिडिंबा टेम्पल एक hardly two point five kilometre आहे. तर तिथे जाण्यासाठी आता आम्ही स्कूटी रेंटने घेतो आहे आणि आता जाऊ आम्ही तिथे. तर आम्ही हिडिंबा टेम्पलच्या खाली आलो आहे आणि इथे असे इथे पण कपडे वगैरे विकायला आहे, भरपूर खायचे स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत आणि इथे पेड पार्किंग पण आहे खाली आणि इथे एक याग वगैरे पण आहे. हा रितू, तुला बसायचं इकडे बस. ई. झालं झालं झालं.
वो वाला पाँव निकालो भैया. आए साथ में खड़े हो जाएगा.
नहीं पेन आहे मैंने.
लो भैया.
कसं आहे रितू, कसे छान आहे, सॉफ्ट सॉफ्ट आहे ना? हम्म.
दे आता.
ओ.
दे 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 दे.
तर हा आहे सिड्डू, इथला मनालीमधली ऑथेंटिक डिश आहे. ही तर मी ट्राय केली आहे, पण माझा भाऊ आणि वहिनी आली होती तर मी त्यांच्यासाठी पण घेतलं होतं हे खाण्यासाठी. तर मला मनालीमधली सगळ्यात ज्या ऑथेंटिक डिशपैकी सगळ्यात हेल्दी डिश वाटली ती म्हणजे ही.
याच्यामध्ये आहे ना स्टफिंग असते आपल्या ड्रायफ्रूट्सची, खूप हेल्दी आहे आणि मस्त गरम गरम त्याच्यावर तूप वगैरे टाकून देतात. तीन प्रकारच्या चटण्या देतात. आणि नेक्स्ट डिश खाल्ली आम्ही थुपका, ही पण खूप छान होती. असं गरम गरम सूप होतं आणि त्याच्यामध्ये नूडल्स होते. थंडीमध्ये खाण्या खायला खूप छान वाटते ही डिश. आणि मनालीमध्ये एक एक्सपिरियन्स आला की थुपका हा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी टेस्ट लागते. गाडी पार्क केल्यानंतर आपण जेव्हा पुढे येतो तेव्हा असं एक मोठा गेट आहे आणि हा एक रस्ता आहे मंदिराकडे जाण्याचा. बाकी साईडला कोणी केशर वगैरे विकतात, शिलाजीत असे भरपूर गोष्टी विकणारे लोक येत असतात. आणि साईडला हे पूर्ण देवदार यांचं व-, वनस्पती आहेत, सगळ्या झाडं आहेत. आणि इथे पण विणकाम करणारे छोटे छोटे असे स-, लोकरीचे कपडे वगैरे मिळतात. त्यानंतर हे ससे वगैरे आहेत फोटो काढण्यासाठी. आणि आता हा आहे मंदिराचा फ्रंट भाग, ज्याच्यामध्ये हे बाहेर, अ, सिंह आहे आणि, अ, हे जे मंदिर आहे हे पूर्ण लाकडाने आणि दगडाने बनवलेलं आहे. अ, फोर रूफ टायर आहेत त्याचे, वरती असे चार छतांचं आहे हे मंदिर.
कुठे आलो आपण? ये जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, असं कर पटकन. काय करतोय बाळा? बेबी रडतोय? मग तू शांत बसव ना बेबीला.
बाकी मंदिराच्या बाहेर ह्या ज्या बायका आहेत ह्या ट्रेडिशनल कॉस्ट्यूमसाठी आपल्याला विचारत असतात. इथे भरपूर जण आल्यानंतर, अ, हे कॉस्ट्यूम वगैरे घालून फोटोज काढतात त्या देवदार, अ, झाडांमध्ये. खूप छान व्ह्यू असतो आणि जेव्हा स्नोफॉल पडतो तेव्हा हे मंदिर अजूनच छान दिसते. बाकी रिद्धूचं पोज वगैरे देऊन फोटो काढणं चालू आहे. आणि आम्ही पण मग तो कॉस्ट्यूम वगैरे ट्राय केला दर्शन वगैरे झाल्यानंतर.
अरे तू कुठे गेला?
पर पर्सन ते, अ, फिफ्टी रुपीज घेतात, म्हणजे कपलचे हंड्रेड रुपीज. मंदिराचं दर्शन घ्यायला आलो आहे. आणि मंदिर ही जी मंदिराची हिडिंबा देवी आहे ही भीमाची वाईफ आहे. आपल्या महाभारतामधले जे भीम होते त्यांची बायको, त्याच्या त्यांना समर्पित हे मंदिर आहे. आणि हे मंदिर, अ, खूप जुन्या काळी पंधराशे त्रेपन्न साली बांधलेलं आहे, फार जुनं. आणि मनालीमधलं हे सर्वात फेमस मंदिर आहे. जो पण इथे येतो तो ह्या मंदिरामध्ये व्हिजिट करतोच. छान आहे, शांतता आहे, मस्त आहे, खूप निसर्गामध्ये असं हे मंदिर आहे.
तर आता चाललोय आम्ही घरी. असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.